नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काश्मीरमध्ये पहलगाम येथील पर्यटकांवर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या भयाड हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देत भारतीय सैन्य दलाने अवघ्या दोनच दिवसात शत्रूच्या घरात घुसून पाक पुरस्कृत दहशतवादी अड्डे नेस्तनाबूत करून पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली. भारतीय सैन्य दलाच्या या अतुलनीय शौर्याला सलाम व शहीद सैनिक आणि अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत बुधवारी सांगली शहर जिल्हा व ग्रामीण काँग्रेसतर्फे शहरातील हुतात्मा स्मारक ते महात्मा गांधी पुतळा अशी तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो, जय जवान जय किसान, शहीद जवान अमर रहे, जय हिंद अशा घोषणांनी सांगली दणाणून गेली. या पदयात्रेत हजारो राष्ट्रप्रेमी, काँग्रेस कार्यकर्ते व सांगलीकर नागरिक सहभागी झाले होते. भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दाखवलेल्या पराक्रमाबद्दल देशभरात राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी दहशतवाद विरोधी दिन ठिकठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळी सांगली काँग्रेसतर्फे तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. हुतात्मा स्मारकाला खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून दोन मिनिटं स्तब्धता पाळून शहीदांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी नऊ वाजता मार्केट यार्ड समोरच्या हुतात्मा स्मारकापासून तिरंगा पदयात्रेला सुरुवात झाली. तिरंगा यात्रेत अग्रभागी भारतीय तिरंगा डौलाने फडकत होता. काँग्रेस भवनासमोर स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तिरंगा पदयात्रेचे हुतात्मा स्मारक, कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा, सिव्हिल हॉस्पिटल, राम मंदिर, काँग्रेस भवन, आझाद चौक मार्गे महात्मा गांधी पुतळ्याजवळ सभेची सांगता झाली. सांगता सभेत खासदार विशाल पाटील म्हणाले, आपण युद्धभूमीपासून लांब आहोत, पण सैनिकांचा जीव धोक्यात असतो. आपण त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत. सैनिकांचं अभिनंदन व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वर्गीय राजीव गांधी हे दहशतवादी हल्ल्यात शहीद झाले. भारत कोणासमोर झुकत नाही हे दाखवून दिलं. भारतीय सैन्याचं मनोबल वाढविण्यासाठी व त्यांचं अभिनंदन करण्यासाठी देशभरात काँग्रेस पक्षातर्फे आज दहशतवाद विरोधी दिनी राजीव गांधी स्मृती दिन तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. शौर्य गाजवलेल्या सेनेचं अभिनंदन आणि शहीद नागरिक व सैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. या तिरंगा यात्रेने सांगलीतील नागरिकांनी एकजुटीचा संदेश दिला. शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील म्हणाले, स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वर्गीय राजीव गांधी यांनी दहशतवाद मोडून काढला. भारतीय सैन्याने दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर देताना दाखवलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल सांगलीकर नागरिकांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करून त्यांचं अभिनंदन करूया व आपण कायम त्यांच्या सोबत आहोत अशी ग्वाही देऊया. सैनिकांच्या बलिदानामुळे आपण सुरक्षित आहोत. भारतीय भगिनींचे कुंकू पुसलं गेलं, त्याचा बदला भारतीय सैन्याने घेतला. अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांच्या व ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या भारतीय सैनिकांच्या कुटुंबियांना केंद्र शासनाने व काश्मीर सरकारने नोकरी द्यावी व आर्थिक मदत करावी. भारतीय लष्कराने तू बेटा पाकिस्तान बाप है तेरा हिंदुस्तान हे दाखवून दिलंय. भारतीय लष्कराने तू बेटा पाकिस्तान बाप है तेरा हिंदुस्तान हे दाखवून दिलंय. कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह यांच्या पराक्रमाचा आम्हाला अभिमान आहे. माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले, शौर्य गाजवलेल्या सैनिकांचं अभिनंदन करून शहीदांच्या स्मृतीस उजाळा देताना त्यांच्या कुटुंबियांना मानसिक व आर्थिक बळ देण्यासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे. अतिरेकी हल्ल्याचा निषेध युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सर्व तालुकाध्यक्ष, जिल्हा व शहर जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते आणि सांगलीकर राष्ट्रप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.